हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe मध्ये. तर बघा फ्रेंड्स, शिवरात्री स्पेशल अशी मऊ लुसलुशीत शिवाय मोकळी कुठल्याही प्रकारचं इथे बघा तुम्ही दिसत असेल तुम्हाला किती मोकळी एक आणि एक दाणा आपला इथे मोकळा झालेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला इथे माहीत नसतं की साबुदाणा भिजवण्याची ट्रिक्स आपल्याला माहीत नसतात आणि साबुदाणा आपण आपण असं म्हटलं पण जातं की रात्रभर साबुदाणा भिजत घातला तरीसुद्धा खिचडी ही मऊ होत नाही, तर असं लगदा होतो. तर ती ट्रिक्स मी तुम्हाला इथे सांगून देणार आहे की साबुदाणा भिजत घालण्यासाठी काय ट्रिक्स आहेत त्या. ठीक आहे, तर बघा इथे वाटीनुसार प्रमाण सांगत आहे. तर एक वाटी एवढं जर तुम्ही साबुदाणा घेतला, बघा इथे मी एक वाटी एवढा साबुदाणा घेतलेला आहे. जर तुम्ही अर्धा किलोवर घेत असाल किंवा पावशेर घेत असाल किंवा का म्हणजे तुमचं जे माप असेल तर एक माप हे फिक्स असायला पाहिजे. तर बघा इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर तो असा मोठ्या बाउलमध्ये मी ज्या बाउलमध्ये मी भिजायला घालणार आहे ही मोठी वाटी आहे. तर आता काय करायचं, हीच महत्त्वाची ट्रिक्स आहे. बघा ज्यावेळी आपण भिजायला घालतो तर त्यावेळी असं पूर्ण शाबूचे तांदूळ आपण पूर्ण असे ढवळून घ्यायचे आहेत. हां, खूप जोरामध्ये नाही, अगदी हळूहळू. ठीक आहे, हळूहळू आपण ते भिजवून घ्यायचे आणि भिजवून झाल्यानंतर त्या ह्याच पद्धतीने दोन ते तीन वेळा, ठीक आहे, ह्याच पद्धतीने दोन ते तीन वेळा आपल्याला ही जी शाबू तांदूळ आहेत ते वॉश करून घ्यायचे आहेत. फक्त एकच लक्षात ठेवायचं की खूप जास्त जसं की आपण भाताचे तांदूळ आपण जो भात बनवतो त्यावेळेस आपण जे भाताला थोडंसं असं म्हणजे जोर देतो किंवा ते स्वच्छ करण्यासाठी, तर इथे तसं काही करायचं नाही. अगदी हलक्या हाताने आपण ते वॉश करून घ्यायचे आहेत. तीन ते चार पाण्याने तुम्ही ते वॉश करायचे आहेत. त्यामुळे काय होतं, त्याचे वरचे जे स्टार्च असतात ते निघून जातात. आणि ह्या हीच ट्रिक्स आहे की ज्यामुळे आपली जी खिचडी आहे ती सुटसुटीत होते. तर बघा आता एक वाटी जर का तुम्ही घेतलेली आहे तर तिचा पंचवीस टक्के तिचा पंचवीस टक्के पाणी आपल्याला इथे त्यामध्ये टाकायचं आहे. तर एवढं राहतं. त्यानंतर मी असं त्यावरती झाकण ठेवलं आणि ते चार ते पाच तासासाठी मी तिथे ते भिजायला ठेवून दिले. त्यानंतर
तर बघा फ्रेंड्स, असे शेंगदाणे आपण मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे, त्याची साल काढून घ्यायची आहे. थोड्या शेंगदाण्याची साल निघते आणि थोडंफार राहिलं तरी चालतं. ठीक आहे, तर असे छानसे शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजलेले पाहिजे आहेत. त्यानंतर ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे असतात. पण मिक्सरमध्ये ज्यावेळी आपण बाज बारीक करतो तेव्हा थोडंसं गॅस बंद करून चालू करून बंद करून चालू करून असं करायचं. त्यामुळे काय होतं, थोडंसं दाणेदार असा हा कूट तयार होतो बघा. शेंगदाण्याचा हा जो कूट आहे हा असा दाणेदार तयार व्हायला पाहिजे. बघा इथे मी तुम्हाला दाखवते की तो कसा पाहिजे. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठेही दाणे असं राहिलं नाही पाहिजे. असा छानसा दाणेदार आपला कूट असा हा तयार झाला पाहिजे शेंगदाण्याचा कूट. ठीक आहे, तर हा आपण ह्या खिचडीसाठी यूज करतो बघा. ठीक आहे, मीडियम आकाराचा छानसा आपला हा शेंगदाण्याचा कूट आपला इथे तयार झालेला आहे बघा.
तर बघा इथे मी एक मोठा दोन मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर हे बटाटे असे आपण उकडून घेतल्यानंतर त्याची साल काढून घेतली आणि साल काढून झाल्यानंतर त्याचे असे छोटे छोटे मी काप्स बनवले आहेत. हां, एक महत्त्वाचं की चार ते पाच तासासाठीच आपण शाबू तांदूळ भिजत घालायचा का, तर हो, कमीत कमी तीन तास आणि जास्तीत जास्त तुम्ही सहा ते सहा तास असं सुद्धा ठेवू शकतात, पण कमीत कमी तीन तास तरी व्हायलाच पाहिजेत. ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं. तर बघा असे बटाटे उकडून झाल्यानंतर त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत मी. ठीक आहे, बऱ्याच वेळा कच्चा बटाटासुद्धा आपण टाकू शकतो, पण उकडलेला बटाटा जर आपण टाकला तर त्याची टेस्ट वेगळी असते आणि तुम्ही कच्चा बटाटा जरी तेलामध्ये परतून खिचडी बनवली तर त्याची टेस्ट ही थोडी वेगळी येते. प्रत्येकाची टेस्ट ही वेगळी असते बघा. ठीक आहे, तर असे बटाट्याचे मी बघा पूर्ण काप्स करून घेतलेले आहेत छोटे छोटे. ठीक आहे, तर आता आपण खिचडी करूया. तर बघा इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे, गरम व्हायला ठेवलेली आहे. ठीक आहे, तर अशी मीडियम आकाराची कढई तुम्ही घ्यायची आहे. मोठी कढईसुद्धा तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे जसं ता शाबू तांदळाचं तुमचं प्रमाण असेल तसं घ्यायचं. जेवढी मोठी भांडं आपण घेणार, जेवढी मोठी कढाई आपण घेणार तेवढंच आपल्याला ते मिक्स करण्यासाठी हाल जेव्हा आपण खिचडी हलवतो तेव्हा आपला हात दुखत नाही. जेवढी छोटी घेणार तेवढा तुमचा हात जास्त दुखणार, म्हणजे जास्तच तुम्हाला मिक्स करावी लागते ती. त्यामुळे मीडियम आकाराची किंवा मोठी कढई तुम्ही घेऊ शकतात. तर इथे मी मोठी कढई न घेता मीडियम आकाराची कढई घेतली आहे. तेल मी टाकलं. ठीक आहे, त्यानंतर बघा इथे मी मिरच्या कापून घेतल्या होत्या, अशा छोट्या छोट्या कट मिरच्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्या आपण तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर टाकायच्या आहेत बघा. त्यानंतर बघा इथे आपण आता हे जे काप्स केलेले आहेत ना बटाट्याचे ते सुद्धा आपण तेलामध्येच टाकणार आहोत. बरेच जण जिरेसुद्धा घालतात, पण ही शिवरात्री स्पेशल खिचडी आहे, ह्यामध्ये मी जिरे घालणार नाही आणि शक्यतो एनी टाईमसुद्धा उपवासाच्या खिचडीला मात्र आम्हीसुद्धा जिरे घालत नाही. ठीक आहे, तर बघा इथे शाबू तांदूळ कसा तयार झालेला आहे बघा. असा आपण टच करून बघायचा आहे, तो फोडून बघायचा आहे की आपला साबुदाणा हा भिजलेला आहे का परफेक्ट. ठीक आहे, तर बघा मी पाच तासासाठी खिचडी हे तांदूळ भिजत घातले होते. ठीक आहे, तर बघा आता इथे आपले हे झाल्यानंतर मिरच्या पूर्ण व्यवस्थित गरम करून घ्यायच्या, थोड्याशा अशा लालसर करून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर आता आपण बटाटा टाकलेला आहे बघा. ठीक आहे, तर हा जो बटाटा आहे हा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. ठीक आहे, जरी हा उकडलेला बटाटा असला, बऱ्याच वेळा बघा आपण शक्यतो खिचडीमध्ये डायरेक्ट टाकतो, तर इथे मी थोडंसं मीठसुद्धा वरच्या बाजूने टाकलं, नॉ थोडं टाकलेलं आहे, थोडं मी नंतर टाकणार आहे खिचडीमध्ये. तर बटाट्यामध्ये सुद्धा मी थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर ते छान असं मिक्स करून घेतलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा इथे आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. मी शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित ते मिश्रण मिक्स करायचं आहे. बटाटा, मिरची आणि शेंगदाण्याचा कूट असं हे मिश्रण झालेलं आहे. तर असं हे मिश्रण मी तयार केल्यानंतर बघा इथे पुन्हा शाबू तांदूळ मी टाकून घेतलेले आहेत. तर शाबू तांदूळ आता टाकल्यानंतर वरून पुन्हा मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि त्यानंतर पूर्ण मी ही जी खिचडी आहे ती मी पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे बघा. ठीक आहे, बघा जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तसंच अगदी करायचं आहे. आणि फ्लेम जी आहे ही मोठी आहे बघा, गॅसची फ्लेम जी आहे ही मोठी ठेवलेली आहे. जोपर्यंत आपण खिचडी परततो म्हणजेच काय खिचडी भाजत असतो तोपर्यंत गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. आणि आपल्याला असं लक्षात आलं की आता भाजून झालेली आहे, मग आपण ती आपण गॅस हा कमी करायचा आहे बघा. ठीक आहे, तर इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण खिचडी ही आपल्याला ढवळत राहायचं आहे, पूर्ण खिचडी आपल्याला मिक्स करत राहायचं आहे बघा. ठीक आहे, त्यानंतर खिचडी अशी मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यावरती एक वाफ घ्यायची असते आणि वाफ घेण्यासाठीच आपण त्यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि जोपर्यंत आपल्या अंदाजे दोन ते तीन मिनिट व थांबायचं आहे, गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि त्यानंतर वाफ घ्यायची आहे, वाफ काढून घ्यायची आहे. ठीक आहे, तर आता इथे बघा फ्रेंड्स मी एक तीन ते चार मिनटं थांबली आणि त्यानंतर मी वाफ काढून घेतलेली आहे. पूर्ण खिचडीला छान अशी वाफ आलेली आहे. त्यानंतर बघा इथे तुम्हाला दिसत असेल आपली जी खिचडी आहे ही रेडी झालेली आहे. प्लस एक एक दाणा लुसलुशीत मोकळी खिचडी आपली इथे तयार झालेली आहे. ठीक आहे, कुठल्याही प्रकारचा असं बघा बऱ्याच वेळा काय होतं आपल्या खिचडी जी अशी चिवट चिवट बनते, लगदा बनतो तिचा, पण इथे तसं झालेलं नाही. अगदी लुसलुशीत सुटसुटीत अशी आपली ही खिचडी तयार झालेली आहे. मी तुम्हाला बघा इथे मिक्स करताना सुद्धा दाखवत आहे की ही जी खिचडी आहे ह्याच पद्धतीने जर आपण केली, हेच आहे की ज्यावेळी आपण भिजवतो सुरुवातीला त्याची ट्रिक्स आहे. जर तुम्ही डायरेक्ट कुठल्याही प्रकारचं वॉश न करता तुम्ही जर डायरेक्ट दाणे भिजवले तर मग ती चिकट बनते. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला तीन ते चार वेळा हे साबुदाणा जर असतो तो तीन ते चार वेळा वॉश करणं हीच खरी ट्रिक्स आहे बघा. ठीक आहे, ह्या न ह्यामध्ये महत्त्वाचं असं की तुम्ही ह्यामध्ये साखरसुद्धा टाकू शकतात. जर तुम्हाला आवडत असेल गोड खिचडी तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या खिचडीमध्ये साखरसुद्धा मिक्स करू शकतात. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ की आपण रेसिपीमध्ये आजच्या शिवरात्री स्पेशल आपण बघितली आहे खास खिचडीची रेसिपी आणि उपवासासाठी म्हटलं तर
खिचडी आलीच बघा.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज
लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.